नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण महिलांसाठी पिंक ई रिक्षा योजना जी आहे त्या संदर्भात माहिती पाहणार आहोत. या योजनेअंतर्गत कोणाला लाभ मिळणार आहे ते आपण पाहूयात. लाडकी बहीण योजनेनंतर आता पिंक रिक्षा योजनेची घोषणा केली आहे. या योजनेचा लाभ राज्यातील गरीब महिलांना मिळणार आहे. ज्या गरीब महिला आहेत त्या महिलांना या पिंक रिक्षा योजनेचा लाभ मिळणार आहे, अशी माहिती अजित पवार यांनी दिली होती. तर कोणत्या महिलांना पिंक रिक्षा मिळणार आणि कशी मिळणार? तर ज्या महिला या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत त्यांना पिंक रिक्षा मिळणार आहेत. त्या महिलांना ही पिंक रिक्षा मिळणार आहे. परंतु या पिंक रिक्षाची वीस टक्के रक्कम ही सरकार भरणार आहे आणि दहा टक्के रक्कम ही अर्जदार महिलांना भरावी लागणार आहे आणि उरलेली सत्तर टक्के रक्कम बँकच्या लोनच्या माध्यमातून भरावी लागणार आहे. या योजनेसाठी कोण पात्र असणार आहे? तर ज्या महिला महाराष्ट्राच्या रहिवासी आहेत त्या या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. ज्या महिलांकडे वैध ड्रायव्हिंग लायसन्स असणे आवश्यक आहे आणि महाराष्ट्र रहिवासी पुरावाही आवश्यक आहे. तसेच महिलांकडे Aadhaar card, mobile number, bank खाते असणे गरजेचे आहे. तर अर्ज कुठे करायचा आहे? खरं तर अद्याप सरकारकडून या योजनेची घोषणाच करण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुठे अर्ज करायचा आहे याबाबत अधिक माहिती सरकारकडून देण्यात आली नाही. मात्र लवकरच याबाबतची माहिती समोर येईल. माहिती आल्यास शेअर केली जाईल. यासाठीचा जो जी आर आलेला होता, ह्या योजनेसाठीचा जी आर, त्यावरती ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. तसेच ह्या योजनेची जो जी आर आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.